उत्सवाच्या पार्श्वभूमीवर एम आयएमए हॉलमध्ये गणेश मंडळ डॉक्टर आणि पोलीस प्रशासनाची बैठक संपन्न उत्सवातील डॉल्बी आणि लेझर शो यांच्या दुष्परिणामावर डॉक्टरांचे मार्गदर्शन एम ए हॉलमध्ये आगामी गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर इंडियन मेडिकल असोसिएशनच्या डॉक्टर्स पोलीस प्रशासन आणि गणेश मंडळांची संयुक्तिक बैठक पार पडली या बैठकीत गणेशोत्सवात मोठ्या प्रमाणात असणाऱ्या डॉल्बी लेझर शो याचे मानवी शरीरावर होणारे दुष्परिणाम संदर्भात आय एम एच्या डॉक्टरांनी गणेश मंडळांना माहिती दिली डॉल्बीमुळे हृदयावर पडणारा ताण कर्णकर्कश आवाजामुळे त्याचे कानावर होणारे दुष्परिणाम तसेच अलीकडेच नवनवीन लेझर शोमुळे डोळ्यांचे उद्भवणारे विकार यासंबंधी महत्वपूर्ण माहिती इंडियन मेडिकल असोसिएशनच्या हृदयरोग तज्ज्ञ नेत्रविकार तज्ज्ञ तसेच कान नाक घसा तज्ञ यांनी मोठ्या स्क्रीनवर माहिती देऊन उपस्थितांचे मार्गदर्शन केले तर पोलीस उपअधीक्षक प्रनिल गिल्डा यांनी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या अटी आणि नियमानुसार साऊंड सिस्टमच्या आवाजाची मर्यादा कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने उद्भवणाऱ्या प्रश्नांवर पोलीस प्रशासनाची भूमिका कठोर असणार असल्याची माहिती दिली तर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन गणेश मंडळांनी करावे असेही आवाहन केले याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणिल गिल्डा पोलीस निरीक्षक करून सुगावकर आय एम एचे अध्यक्ष डॉक्टर रविकांत पाटील उपाध्यक्ष डॉक्टर हर्षल कुलकर्णी सचिव डॉक्टर जीवन माळी ज्येष्ठ धन्वंतरी डॉक्टर विनोद परमशेट्टी डॉक्टर शशिकांत दोरकर डॉक्टर रियाश मुजावर यांच्यासह अनेक डॉक्टर्स कर्मचारी तसेच पोलीस अधिकारी कर्मचारी आणि गणेश मंडळाचे सदस्य यावेळी उपस्थित होते नमस्कार मी ननिल गिल्ला सब पोलीस ऑफिसर मिरज आज सांगली जिल्हा पोलीस प्रशासन तसेच आय एम ए तसेच महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व गणेश मंडळ सांगाच्या समिती पत्रकार बांधव यांची बैठक घेण्यात आली ज्यामध्ये गणेश गणेशोत्सव दोन हजार चोवीसच्या अनुसंगाने सर्वांना मार्गदर्शन आणि प्रबोधन करण्यात आले पोलीस प्रशासनाकडून सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की मान्य जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी सांगितलेलं आहे की जे मंडळं पर्यावरणपूरक मुक्त आणि सामाजिक उपक्रम राबून घेण्यास उत्सव साजरा साजरा करतील त्यांना जिल्हा पोलीस करून सन्मानित करण्यात येईल सर्व मंडळांना हे आवाहन करण्यात आलं आलं आहे की डॉल्बिन तसेच लेझर मुक्त गणेश उत्सव साजरा करावा अन्यथा योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल डॉक्टर रविकांत पाटील आय एम ए प्रेसिडेंट मिरज आज पोलिसांच्या वतीने जो कार्यक्रम घेण्यात आला सर्व गणेश गणेशोत्सवांसाठी तो अगदीमुक्त आणि निर्जनमुक्त गणेशोत्सव व्हावा यासाठी अतिशय छान कार्यक्रम विरज आय एम एच्या संयुक्त विद्यमानाने घेण्यात यावं विरज आय एम एच्या अध्यक्षपण आणि निरंतर नागरिक यांच्या वतीने मी सगळ्या गणेश मंडळांना आवाहन करतो डॉल्बी आणि लेझर याच्यासारखं अतिशय वाईट असं कुठलंही शस्त्रच बनेन मी की अशा प्रकारची कुठली उपकरणं जी आहेत की आपण गणेश शिश्वात वापरतो त्याचा आरोग्यावर फार मोठा परिणाम होतो आता परवाच एक लेझरमुळे डोळे जाण्याची केस आलेली आहे की आम्ही पोलिसांना रिपोर्ट केली होती आणि डॉल्फीमुळं बऱ्याच जणांच्या कानाला बऱ्याच जणांच्या हृदयावरही परिणाम झालेला आहे तर हे सर्व आपण पूर्णपणे डॉल्बी आणि मुक्त असा गणेश उत्सव करावा एक ट्रॅडिशनस ट्रॅडिशनल गणेश उत्सव व्हावा आणि त्या पारंपरिक पद्धतीने मिरजेमध्ये गणेश उत्सव व्हावा आणि हीच परंपरा मला वाटते पुढं व्हावी यासाठी सर्वांनी म्हणून आपण प्रयत्न